नमस्कार मित्रो, आजचं पुस्तक आहे शेरलॉक होम्स. मूळ पुस्तक आहे शेरलॉक होम्स. मूळ लेखक आहेत सर आर्थर कॉनन डॉयल. अनुवाद केला आहे गजानन क्षीरसागर यांनी आणि प्रकाशक आहेत Abhishek Typesetters and Publishers. My name is Sherlock Holmes. It is my business to know what other people don't know. Sherlock Holmes, quote in the book. गुन्हे वृत्तांत, रहस्यकथा, गुप्तहेर कथा लोकांना का बरं इतके आवडतात या प्रश्नाचं तसं काही ठोस उत्तर नाही. त्याबाबत मानसशास्त्रानं काही एक मांडणी केली आहे. गुन्ह्यांबद्दल, गुन्हेगारी वृत्तीबद्दल माणसाच्या मनात सुप्त कुतूहल असतं. शिवाय या कथांमध्ये असलेलं रहस्य त्याला खिळवून ठेवतं. पुढं काय घडणार, गुन्हेगार सापडणार की नाही या प्रश्नाने त्याची उत्सुकता ताणली जाते. मेंदूची उत्तेजना वाढते, वाचनातला रस वाढत जातो. म्हणूनच इंग्लंडमध्ये विकल्या जाणाऱ्या प्रत्येक तीन पुस्तकांमध्ये एक या प्रकारचं असतं. खरं तर जगभरातच असं चित्र आहे. या कथांवर बेतलेले थरारक गुन्हेपट, रहस्यपट यांचं स्वतंत्र दालनच मनोरंजन विश्वात तयार झालं आहे. हल्ली नेटफ्लिक्स, प्राईम व्हिडिओ यासारख्या ओ टी टी प्लॅटफॉर्ममुळे तर त्याला उधाण आलं आहे. मराठीतील आघाडीचे रहस्यकथा लेखक बाबुराव अर्नाळकरांचा काळा पहाड, धनंजय आणि झुंजार यांच्यापेक्षा मोठा शेरलॉक होम्स नावाचा कोणीतरी तुकोजीराव तिकडं साहेबाच्या देशात आहे हे कुमार वयापर्यंत मला ठाऊक नव्हतं. सर आर्थर कॉनन डॉयल यांच्या या मानसपुत्रावरील काही छोटी मोठी अनुवादित पुस्तकं हाताला लागली आणि त्याच्या प्रेमातच पडलो. मग शेरलॉक होम्सच्या पाठोपाठ भिंग घेऊन गुन्ह्याच्या तपासासाठी लंडनच्या छोट्या मोठ्या अंधाऱ्या गल्ल्यातून हिंडू लागलो. हे आपलंच शहर आहे असं वाटण्याइतपत ते ओळखीचं झालं. एखादं काल्पनिक पात्र अक्षरशः खरं भासावं इतकं जनमानसावर ठसतं. त्याच्या काल्पनिक पत्त्यावर त्याचं काल्पनिक निवासस्थान प्रत्यक्षात उभं राहतं. त्याच्या वापरातल्या काल्पनिक वस्तूंचं संग्रहालय बनतं. त्याचे जगभरातले चाहते रांगा लावून या निवासस्थानाला भेटी देतात. सारच कसं अजब अप्रूप वाटावं असं. उदंड लोकप्रियतेचं असं भाग्य महान गुप्तहेर म्हणजे डिटेक्टिव्ह शेरलॉक होम्सला लाभलं.
काही पुस्तकं हातात घेतली की वाचन वेगळी केल्याशिवाय ती खाली ठेवत नाहीत. शेरलॉक होम्सवर बेतलेली सारी पुस्तकं ही याच जातकुळीतली. शेरलॉक होम्स समजून घ्यायचा असेल तर त्याचा निर्माता सर आर्थर कॉनन डॉयल याच्या चरित कहाणीत डोकावायला हवं. त्याचा जन्म बावीस मे अठराशे एकोणसाठ रोजी इंग्लंडमधील एडिंबरो येथील रोमन कॅथॉलिक कुटुंबात झाला. आईच्या इच्छेनुसार एडिंबरो विद्यापीठातून त्यानं वैद्यकशास्त्रातील पदव्युत्तर पदवी संपादन केली. नंतर काही वर्ष वैद्यक व्यवसायही केला. त्यात फारसं यश न मिळाल्यानं रिकामटेकडेपणा सुसह्य होण्यासाठी मग तो लेखन कामाटीकडे वळला. सुरुवातीला रहस्यकथा हा त्याच्या आवडीचा विषय. नंतर इतिहास लेखनात त्याला रस वाटू लागला. मात्र शेरलॉक होम्सच्या चाहत्यांनी त्याच्या या आवडीला कवडीचीही किंमत दिली नाही. त्यामुळे त्याला पुन्हा शेरलॉक होम्स होम्सकडे वळावं लागलं. त्याचा मानसपुत्र स्टडी इन स्कारलेट सन अठराशे सत्याऐंशी या त्याच्या पहिल्या कादंबरीत अवतरला. एडिंब्रो येथील एक नामवंत शल्यचिकित्सक डॉक्टर जोसेफ बेल यांच्या व्यक्तिमत्वावरून त्याला ही व्यक्तिरेखा सुचली. हे महाशय अत्यंत सूक्ष्म निरीक्षण करून रुग्णांबाबत तर्कसुसंगत विश्लेषण करण्यात माहीर. त्यांचं एक कसब शेरलॉक होम्समध्ये आढळतं. डॉक्टर वॉटसन हा शेरलॉक होम्सचा सहाय्यक हे पात्र खुद्द डॉयल यांनी स्वतःवरच बेतल्याचं मानलं जातं. ही जोडगोळी अत्यंत लोकप्रिय ठरली. डॉयलच्या बहुतांश शेरलॉक होम्स कथामध्ये त्याच्या बुद्धिकौशल्याने परिपूर्ण शोधकथांची मांडणी करणारा डॉक्टर वॉटसन आहेच. प्रत्यक्षात मात्र लोक डॉयललाच शेरलॉक होम्स मानायचे. त्यामुळे विविध प्रकारे अडचणीत आलेल्या लोकांची रीघ त्याच्याकडे लागायची. एकोणीसाव्या शतकातील इंग्लंडमध्ये आमिर उमरावांचा पगडा मोठा होता. तेव्हा साधारणतः अराजक सदृशच वातावरण होतं. सामान्य माणूस तसा दुर्लक्षितच होता. साहित्यातही उमरावांच्याच कहाण्यांचं प्रतिबिंब उमटायचं. डॉयलचा शर्लॉक मात्र सर्वसामान्यांसारखा वावरायचा. घोड्यांच्या बग्गीतून, रेल्वेतून प्रवास करायचा. अडचणीत सापडलेल्या उमरावांपासून ते सर्वसामान्यांपर्यंत सर्वांना मदत करायचा. त्यामुळे हे पात्र प्रचंड लोकप्रिय ठरलं. तेव्हा नव्यानं सुरू झालेल्या स्ट्रँड या नियतकालिकाच्या प्रत्येक अंकात शेरलॉक होम्सची एक रहस्यकथा, शोधकथा दरमहा प्रसिद्ध व्हायची. पाहता पाहता या नियतकालिकाचा खप प्रचंड वाढला. इंग्लंडच्या राणीपासून ते अगदी घोडागाडीवाल्यापर्यंत प्रत्येकाचा शेरलॉक होम्स हिरो ठरला. हा इतर नायकांप्रमाणे मारामाऱ्या करायचा नाही. बौद्धिक बळाचा आणि चातुर्याचा वापर करून तो रहस्याची उकल करी. त्यासाठी त्याची बेजोड निरीक्षण शक्ती कामाला यायची. त्यामुळे त्याची लोकप्रियता वाढत गेली.
पिवळ्या चेहऱ्याचं गूढ या रहस्यकथेत डॉक्टर वॉटसननं केलेलं पुढील वर्णन शेरलॉक होम्सच्या निरीक्षण शक्तीचं सामर्थ्य दाखवतं. अशी निरीक्षणं त्याच्या प्रत्येक रहस्यकथेत ठाई ठाई आढळतात. ती आपल्या विचारशक्तीला खाद्य पुरवतात. माणसं वाचायची कशी याचा वस्तुपाठ घालून देतात. अगदी प्रतिकूल परिस्थिती असली म्हणजे शेरलॉक होम्सची प्रखर निरीक्षण शक्ती उत्तम काम करते याची मला खात्री आहे. याचं हे वानगी दाखल उदाहरण. वसंत ऋतूचे दिवस होते. एके दिवशी दुपार संपता संपता आम्ही दोघंही पार्कच्या दिशेने फिरायला बाहेर पडलो होतो. झाडांना नवी पालवी फुटू लागली होती. त्यांचा दिमाखदार हिरवा रंग कोवळ्या उन्हात चमचमत होता. चेस्टनटची पानं नुकतीच उमलू लागलेली होती. जवळजवळ दोन तास आम्ही त्या प्रसन्न वातावरणात एकमेकांशी काहीही न बोलता हिंडत होतो. अगदी जिवलग मित्र एकमेकांच्या सानिध्यात चालताना फारसं बोलत नाहीत, तरीही त्या सहवासात खूप काही मिळाल्यासारखं त्यांना वाटतच असतं. बेकर स्ट्रीटवरच्या आमच्या निवासस्थानी आम्ही परत आलो तेव्हा चांगले पाच वाजून गेलेले होते. आम्ही आल्याचं पाहून नोकरानं दार उघडलं आणि तो म्हणाला, तुम्हाला भेटायला एक गृहस्थ आले होते. होम्सनं माझ्याकडे काहीशी त्रासिकपणे नजर टाकली आणि म्हटलं, बघ जरा दुपार उतरल्यावर आपण पाय मोकळे करायला गेलो तर कुणीतरी येऊन गेलं. ते गृहस्थ गेलेले दिसतात. होय साहेब. त्यांना आत बसायला सांगितलं नाहीस का? सांगितलं साहेब. मग किती वेळ ते थांबले होते? सुमारे अर्धा तास. ते फार अस्वस्थ दिसत होते. तेवढ्या वेळात देखील खुर्चीवरून उठून ते खोलीत येरझारा घालत होते. मधूनच टेबलावर हात आपटत होते. मी दाराजवळ बसलो होतो. त्यांच्या सगळ्या हालचाली मला कळत होत्या. मग ते बाहेर आले आणि ओरडले, हा गृहस्थ येणार आहे की नाही? अजून थोडी वाट पाहा साहेब, येतीलच ते, मी म्हटलं. मग ते म्हणाले, मी जरा मोकळ्यावर हिंडून येतो. या खोलीत मला अगदी गुदमरल्यासारखं होतंय. मी त्यांना थांबण्यासाठी खूप समजावलं, पण तरीही ते गेलेच. ठीक आहे ठीक आहे, होम्स म्हणाला आणि खोलीत शिरताना त्याने माझ्याकडे पाहून म्हटलं, वॉटसन, घोटाळा झाला बघ. हा माणूस मला भेटायला हवा होता. कोणत्या तरी प्रकरणाची मला अगदी जरुरी आहे. हातात काही काम नसलं की मला चैन पडत नाही. हा माणूस खूप अस्वस्थपणे आपली वाट पाहत होता, म्हणजे तसंच काहीतरी महत्त्वाचं घडलेलं असणार. अरे, टेबलावरचा हा पाईप तुझा नक्कीच नाही, म्हणजे हा त्या गृहस्थाचाच असणार. खूप जुन्या पद्धतीचा आहे हा. याची नळी पारदर्शक आहे आणि आकारही किती बाकदार आहे बघ. शिवाय आत एक फुलपाखरू सुद्धा बसवलेला आहे. अलीकडे असले पाईप दिसत नाहीत. शिवाय या गृहस्थाला हा पाईप खूप मौल्यवान वाटतो.
हे कशावरून? मी विचारलं. नीट पहा ना, दोन ठिकाणी याला डाग लावून दुरुस्त करून घेतलेला दिसतोय. तसं म्हणशील तर याची किंमत काही फार नाही. एक खराब झाला तर असा दुसरा सहज घेता येणं शक्य आहे. तरीही या गृहस्थानं दोन वेळा तो दुरुस्त केलेला आहे. दुरुस्तीच्या खर्चातच नवा पाईप येईल हे त्यालाही ठाऊक असणार. म्हणजेच या पाईपावर त्याचं खूप प्रेम आहे हे नक्कीच. आणखी काही? हा गृहस्थ डावखूर आहे आणि त्याचे दात मजबूत आहेत. जरा निष्काळजी स्वभावाचा हा आहे आणि काटकसर करण्याची आवश्यकता नाही एवढी त्याची आर्थिक परिस्थिती चांगली आहे. जगभरातील सर्वात लोकप्रिय आणि तडाखेबंद खपाच्या पुस्तकांच्या यादीत शेरलॉक होम्सचा क्रमांक वरचा आहे. विविध देशातील साठहून अधिक भाषांमध्ये या गुप्तहेराचा जलवा पोहोचला आहे. सगळ्यात कहर म्हणजे या कथांवर दोनशे चित्रपट निघाले आहेत. कदाचित जेम्स बॉन्डही या बाबतीत खूपच मागं आहे. त्यामध्ये सत्तर अभिनेत्यांनी शेरलॉक होम्सची भूमिका साकारली आहे. गिनीज बुकात तर तो या ना त्या मिशानं सतत आपली पताका उंचावत असतो. स्कॉटलंड यार्डसह जगभरातील पोलीस यंत्रणांनी अभ्यास करून डॉयल यांचं तपासाचं तंत्र आपलंसं केलं आहे. एखादा साहित्यिक इतकं उन्नत काही उभा करू शकतो ही तशी आश्चर्याचीच गोष्ट. देशोदेशींच्या गुप्तहेर कथा लेखनावरही डॉयलचा प्रभाव पडलेला आहे. कौशल्यपूर्ण हाताळणी, वेधक निवेदनशैली ही त्याची रहस्यकथा कादंबऱ्यांची लक्षणीय वैशिष्ट्य. The Sign of the Four सन अठराशे नव्वद, The Hound of the Baskervilles सन एकोणीसशे दोन आणि the valley of fear सन एकोणीसशे चौदा या डॉयलच्या काही प्रसिद्ध शेरलॉक होम्स कादंबऱ्या. यापैकी बरीच पुस्तकं मराठीत आली आहेत. शिवाय त्यांच्या कथांचा संग्रह the complete Sherlock Holmes या ग्रंथात करण्यात आला आहे. अलीकडे गजानन क्षीरसागर यांनी केलेला त्याचा वाचनीय आणि जाडजूड मराठी अनुवाद संपूर्ण शेरलॉक होम्स या नावानं पुण्यातील अभिषेक टाईपसेटर्स अँड पब्लिशर्स यांनी प्रसिद्ध केला आहे. त्याची मे दोन हजार तेरामध्ये आली आलेली चौथी आवृत्ती माझ्याकडे आहे. याचा अर्थ या पुस्तकाचा खप जोमाने होतो आहे. रहस्यकथा कादंबऱ्यांव्यतिरिक्त डॉयलनं काही ऐतिहासिक कादंबऱ्या, कविताही लिहिल्या. The white company सन अठराशे एक्क्याण्णव, रोडनी स्टोन अठराशे शहाण्णव, सर नायगेल एकोणीसशे सहा या त्याच्या काही ऐतिहासिक कादंबऱ्या. सॉंग्ज ऑफ ॲक्शन अठराशे अठ्ठ्याण्णव आणि सॉंग्ज ऑफ the road एकोणीसशे अकरा हे त्याचे दोन कविता संग्रह. गुन्हे आणि रहस्यकथांच्या लेखनात अवघी उमर खर्ची टाकलेल्या डॉयल आयुष्याच्या संधिकाली मात्र उप उपरती झाल्यासारखा अध्यात्माकडे वळला. एकोणीसशे सतरा ते एकोणीसशे पंचवीसमध्ये त्यानं युरोप, ऑस्ट्रेलिया, कॅनडा आदी ठिकाणी अध्यात्मावर भाषणं ठोकली.
The new रेलिव्हे रेव्हिलेशन एकोणीसशे अठरा, the vital message एकोणीसशे एकोणीस, the wanderings of a spiritualist एकोणीसशे एकवीस आणि हिस्ट्री ऑफ स्पिरिच्युअलिझम एकोणीसशे सव्वीस ही अध्यात्मावरची पुस्तकं त्याच्या नावावर आहेत. ससेक्स परगण्यातील क्रोबर येथे सात जुलै एकोणीसशे तीस रोजी त्यानं अखेरची विश्रांती घेतली. त्याआधी तो गूढविद्येच्या मागं लागल्यानं कुचेष्टेचा विषय ठरू लागला होता. एखाद्या प्रतिभावंताचं आयुष्याच्या अखेरीस असं का बरं व्हावं? या निमित्तानं विषयांतर होत असलं तरी आवर्जून उल्लेख करावा लागेल तो आपल्या मराठमोळ्या बाबुराव अर्नाळकरांचा. मराठीमध्ये रहस्यकथा वाङ्मय प्रकार लोकप्रिय करणाऱ्या अर्नाळकरांचं लिखाण ताकदीचं असूनही त्याचा योग्य तो सन्मान झाला नाही. मुंबईतील गिरणगावातील चष्मा दुरुस्तीच्या दुकानात हयात घालवलेल्या या साध्या माणसानं उदंड लिखाण केलं, पण प्रतिष्ठित साहित्यिकांच्या, समीक्षकांच्या लेखी ते दुय्यमच राहिले. शेरलॉक होम्सच्या तोडीचं लेखन असूनही त्यांनी त्यांची महाराष्ट्राच्या मातीत कदर झाली नाही. तब्बल एक हजार चारशे ऐंशी रहस्यकथा, कादंबऱ्या लिहिणाऱ्या अवलियाची गिनीज बुक ऑफ वर्ल्ड रेकॉर्डनेही नोंद घेतली. गुन्हेगारांचं जग ताकदीने चितारणारा हा लेखक स्वतः मात्र निरळस सज्जन आयुष्य जगला. स्वातंत्र्य लढ्यात डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, महात्मा गांधी, पंडित नेहरू, विदा सावरकर अशा दिग्गजांचा सहवास, संपर्क त्यांना लाभला. अलीकडे अर्नाळकरांच्या गाजलेल्या निवडक रहस्यकथांचा सतीश भावसार यांनी संपादित केलेला संग्रह राजहंस प्रकाशनाने प्रसिद्ध केला आहे. तो जरूर वाचला पाहिजे आणि संग्रही देखील बाळगला पाहिजे. आपल्या आयुष्याच्या वाटचालीत काही छोट्या मोठ्या समस्या येतात, कूट प्रश्न उभे राहतात. त्यांची सोडवणूक करण्यासाठी आपल्यालाही शेरलॉक होम्स व्हावं लागतं. बऱ्याचदा आपण योग्य उत्तरापर्यंत पोहोचत नाही. सखोल, तर्कसंगत, विवेकी विचारांचा अभाव हे त्यामागचं कारण. सूक्ष्मापर्यंत पोहोचण्यासाठी लागणारी चिकाटी, निरीक्षण शक्ती, धीर असतो कुठं आपल्याकडं? शास्त्रीय अंगानं शांतपणे एखाद्या घटनेचं विश्लेषण करण्याचं कसब किती जणांकडे असतं? याउलट पटकन तोंड उघडून तत्काळ प्रतिक्रियेची पिचकारी मारणाऱ्यांची संख्या अधिक. अशांचे विचारही असेच उथळ आणि इन्स्टंट असतात. शेरलॉक होम्स वाचला तर हा संयम, ही निरीक्षण शक्ती आपल्या अंगी बाणवता येऊ शकते. माणसं वाचता येऊ शकतात, त्यांच्या वर्तन व्यवहारांची संगती लावता येते. बाकी मनोरंजनाचा तर हा अस्सल मसाला आहेच. त्यामुळे एक हजारांवर पानांचा संपूर्ण शेरलॉक होम्स अस्सल ऐवज तुमच्या ग्रंथसंग्रहाची, तुमच्या वैचारिक सामर्थ्याची नक्कीच शान वाढवू शकेल. तो सोन्याच्या दागिन्यासारखा अभिमानानं पदरी बाळगा. जिंदगी में थोडासा सस्पेन्स भी मांगताय बॉस.